नमस्कार. आपणाला जर पोट आणि वजन कमी करायचं आहे असं वाटतंय तर तुम्ही स्वतःच्या स्वतःला विचारा की आपल्या सवय काय आपण बदलल्यात. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर सकाळी लवकर उठायची सवय लावा. त्याच्यामुळं तुम्हाला तुम्हाला एक्स्ट्रा दिवस वापरायला मिळणार आहे. फक्त तुम्हाला सकाळी लवकर उठायची सवय लावा. ती उठायला सवय लागल्यानंतर व्यायामाची सवय ऑटोमॅटिक लागेल, कारण तुम्ही स्वतःसाठी स्वतःला वेळ द्यायला चालू केला. आता पहाटे 5 वाजून 5 मिनिटं झालेत, आपली gym उघडलेली आहे. मी जिमच्या बाहेरून तुम्हाला व्हिडिओ बनवला. हा ऑक्सिजन हे सकाळी तुम्ही जेवढं लवकर उठण्याचा प्रयत्न कराल, लय लवकर नाही म्हणत, थोडे थोडे रोजच्यापेक्षा 15 मिनटं 20 मिनटं हळूहळू सवय लावा आणि लवकर उठायची सवय लावा. आपली gym आहे, आपली रॉयल gym पलूसमध्ये शाखेत आहेत. आपण पलूसमध्ये दररोज पहाटे 5 वाजता उघडली जाते gym. पहाटे 5 वाजता उठून आपल्या जिमची सुरुवात पहाटे 5 वाजल्यापासून होते. तर तुम्ही तुम्हाला स्वतःला वेळ द्या. बऱ्यापैकी स्वतःला जोपर्यंत सवय लावत नाही, डिसिप्लिन लावत नाही, तोपर्यंत बदल होत नाही. पोट आणि वजन नुसतंच कोणतं जर प्रोडक्ट घेतलं, काहीतरी घेतलं म्हणजे कमी झालं तात्पुरतं नाही. तुम्हाला लाईफस्टाईल बदलायला पाहिजे लाईफटाईमसाठी, तर तुमच्या सवयी तुम्हाला healthy ठेवतील, फिट ठेवतील. लक्षात ठेवा, सुरुवात चांगली करायची असेल तर सुरुवात पहिले सकाळी उठल्यापासून करा आणि बाकीच्या लहान लहान टिप्स असतात ते मी माहितीमध्ये सांगत असतोय व्हिडिओमध्ये. धन्यवाद.